ख्रिस्ती समाजाविषयी अपमानास्पद शब्द वापरून ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे मारण्याची धमकी देणारे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी या मागणीसाठी राहुरी येथील समस्त ख्रिस्ती बांधवांच्या वतीने महसूल व पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले. राहुरी येथील समस्त ख्रिस्ती बांधवांच्या वतीने तहसीलदार नामदेव पाटील व सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पवार यांना तेवीस जून रोजी निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की सांगली जिल्ह्यात मिरज तालुक्यातील कुपवाड येथील स्वर्गीय ऋतुजा राजगे यांनी सहा जून रोजी आत्महत्या केली. त्यांच्या मृत्यू प्रकरणी सीआयडी चौकशी करून त्यांच्या आत्महत्येचे गूढ उघड व्हावे व स्वर्गीय ऋतुजा राजगे यांना न्याय मिळावा. त्यांच्या आत्महत्येनंतर सांगली येथील सभेत आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्माविषयी काही अपमानास्पद वक्तव्य केले आणि ख्रिस्ती धर्मगुरू हे धर्म परिवर्तन करतात, या गावात जो धर्मगुरू येईल त्याला ठोकून काढा, त्याला पाच लाख रुपये, याचप्रमाणे दोन ठोकणाऱ्याला चार लाख अशा पद्धतीने ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे मारल्यास अकरा लाख रकमेचे बक्षीस जाहीर केले. एका संविधानिक पदी असणाऱ्या व्यक्तीने अशी भाषा करून समस्त ख्रिस्ती धर्मगुरूंच्या जीविताला धोका निर्माण करून दिला आहे. त्यामुळे पोलीस निरीक्षकांनी राहुरी हद्दीतील सर्व ख्रिस्ती बांधव व ख्रिस्ती धर्मगुरूंना संरक्षण मिळवून द्यावे. यापुढे कोणत्याही धर्मगुरू, पास्टर, ख्रिस्ती बांधव यांना शारीरिक, जीवित आणि मानसिक हानी झाल्यास या प्रकरणी कठोर कारवाई व्हावी. तसेच त्याकरिता आमदार पडळकर व समवैचारिक व्यक्ती किंवा संघटना या कारणीभूत राहतील. तसेच पडळकर यांनी ख्रिस्ती समाज व ख्रिस्ती धर्मगुरू यांच्याविषयी केलेले वक्तव्य हे अपमानास्पद आहे आणि एक संविधानिक पदी असणाऱ्या व्यक्तीने अशा प्रकारे भाष्य करून जातीय भेद करून समाजात तेढ निर्माण करत आहेत. जातीय तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्ती किंवा समूहाविरुद्ध कारवाई करून गुन्हा दाखल करावा. ख्रिस्ती समाज हा शांतताप्रिय समाज आहे. ख्रिस्ती समाजात कोणत्याही प्रकारचे धर्म परिवर्तन करून घेतले जात नाही किंवा प्रवृत्त केले जात नाही. तरीही काही कट्टरपंथीय संघटनाकडून ख्रिस्ती समाजातील बांधवांना आणि ख्रिस्ती धर्मगुरू, पास्टर, ब्रदर यांना मानसिक, शारीरिक त्रास देण्यात येत आहे. सदर निवेदनाची दखल घेऊन दोन समाजात तेढ निर्माण करणारे आमदार पडळकर यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सकल ख्रिस्ती समाजाच्या वतीने करण्यात आली. यावेळी देण्यात आलेल्या निवेदनावर Bishop Manuel Gaikwad, Reverend Pastor Samuel Salve, Pastor Satish Nannaware, Sarode, Pravin Shinde, Borde, Donde, Pradeep Hiwale, Harshal Gupta, Kailas Salve, Bablu Hiwale, Nilesh Pandit, Shashikant Salve, Kanta Gupta, Sushila Kadam, Sau Gaikwad आदींच्या सह्या आहेत.
अ, समाजाबाद समाजाबाबत आणि धर्मगुरूबाबत जे जी गरळ ओकलेली आहे आणि अकरा लाख रुपयाचं बक्षीस ख्रिस्ती धर्मगुरूला मारण्यासाठी स्वतःचं पॅकेज तयार केलेलं आहे.
सैराट प्रमाणे म्हणजे जो कोणी धर्मगुरूंना मारून टाकेल तर त्याला अकरा लाख रुपयाचं बक्षीस हे गोपीचंद पडळकर यांनी जाहीर केलेलं आहे. संविधानिक पदावरती असलेला एक मुख्य व्यक्ती असल्या प्रकारचं भाषण करू शकत नाही आणि जर तो अशा प्रकारचं भाषण करतो तर त्यांची आमदारकी पद हे रद्द झाली पाहिजे, यासाठी आम्ही पहिले या ठिकाणी आलेलो आहोत. नंबर दोन, जर कोणत्याही धर्मगुरूंना राहुरी तालुक्यातच नाही महाराष्ट्रातल्या कोणत्याही धर्मगुरूंना जर कोणत्याही प्रकारची इजा जर झाली, त्यांच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याला वा मंडळीतल्या वा चर्चमधल्या कोणत्याही सदस्याला कोणीही कोणत्याही प्रकारची हानी करण्याचा प्रयत्न केला तर याला शंभर टक्के जबाबदार गोपीचंद पडळकर असणार आहे. आणि त्याच्या भोवती असणारे त्याचे जे अगलबगलमध्ये असतात त्याचे जे बच्चे आहेत, जे पन्नास रुपयाच्या बिर्याणीवर ते त्याच्या पाठीमागे फिरत आहेत, ते सर्व याला जबाबदार असणार आहेत. आणि मुद्दाम होऊन काल त्यांनी याच्या अहिल्यानगरच्या मोर्चामध्ये राहुरी तालुक्याचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. वारंवार राहुरी तालुक्याला टार्गेट करून राहुरी तालुक्यातील ख्रिस्ती समाजाला डवचण्याचा प्रयत्न ते करत आहेत. आणि जर असं सातत्याने घडू लागलं तर कायदा आणि सुव्यवस्थेची वाट लागणार आहे, तशी वेळ येऊ शकते. आणि ज्या ख्रिस्ती समाजाकडे तुम्ही निरो निरुप उपद्रवी म्हणजे तो कधीच कोणाला उपद्रव करू शकत नाही असा जो समाज आहे आणि अशा समाजावर वारंवार तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे अश्लील शब्दाने आणि त्यांना बाजारू किंवा त्यांना धर्मांतरित म्हणून त्यांना जो डवचण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यांना खाली दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, आता त्यांनी जागेवर आणि ठिकाणावर यावं. कारण जग ज्याला फॉलो करतं, जगातले पंच्याऐंशी टक्के लोक ज्या येशू ख्रिस्ताचा ज्या येशू ख्रिस्ताचे फॉलोअर आहेत त्याचे अनुयायी आहेत आणि जगातला नंबर वन धर्म जो ख्रिस्ती आहे त्याचे आम्ही फॉलोअर आहोत. म्हणून गोपी, तुला हे नक्की समजून घ्यावं लागेल, तू आमच्या नादी लागू नको आणि जर तू नादी लागला तर आमचा नाद खुळा आहे. तू आमच्या नादी लागू नको. तुला ही सक्त वॉर्निंग राहुरी तालुक्यातून पहिली आणि आता फक्त बोलून तुला वॉर्निंग आहे. तुझं आमदारकी पद रद्द करण्याची ताकद आमच्या समाजात आहे, कारण नगर जिल्ह्याचं जे राजकारण आहे ते ख्रिस्ती समाजावरती फिरतं हे त्याला कदाचित माहिती नाही. जिथे जिथे ख्रिस्ती समाजाने पहिलं क्लेरा ब्रूस अशा ठिकाणी पहिली शिक्षण व्यवस्था सुरू केली आणि तिथेच फातिमा सारख्या ज्या जी भगिनी आहे पहिली विद्यार्थिनी म्हणून सुशिक्षित झाली, अशा ठिकाणी ख्रिस्ती समाजाचं मोठं काम आहे. आणि म्हणून म्हणून गोपी, तुला नगर जिल्ह्याचा इतिहास माहिती नाही. मिशनऱ्यांचे फार उपकार या नगर जिल्ह्यावर आहेत आणि थोडीशी लाज बाळग ख्रिस्ती लोकांच्या विरोधात बोलताना. तू संविधानिक पदावर असताना जर तुला बोलायची आचपेच नाही, तुला लाज वाटत नाही, तुला शरम वाटत नाही, जी गोष्ट धर्माची नाहीये, जी गोष्ट धर्मांतराची नाहीये, त्या गोष्टीला तू धर्मांतराचं रूप दिलं आणि म्हणून आम्ही तुझ्या वक्तव्याचा निषेध करतो आणि वेळ आल्याच्या नंतर आम्ही तुलाही दाखवू अशा तयारीला आज आम्ही लागलेलो आहोत. आणि म्हणून ज्या शासकीय दरबारात आम्ही आलेलो आहोत, ज्या शासकीय दरबारात आम्ही आलेलो त्या ठिकाणी आम्ही न्यायाची मागणी करत आहोत. आणि जर गोपीवरती जर एफ आय आर झाली नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही, त्याची आमदारकी रद्द झाली नाही, तर आम्ही मोठ्या संख्येने मोर्चा काढणार. मोर्चाने काही झालं नाही तर अधिवेशनामध्ये गोंधळ करणार, हे लिहून ठेव. आणि तू धर्मांतराचा कायदा आणू शकत नाही. तुझ्यासारखे भले बरेच पिलावळ आले आणि गेली, ते होणं शक्य नाही, ते तुझ्याच्याने शक्य नाही. तुझा झेंडा पिवळा होता, मातंग समाजाचा पिवळा आहे. तुला असं वाटलं की एस सी मधलं आरक्षण तू घेशील, तिथं असफल झाल्यावर तू आहे. अरे तुझं डिपॉझिट नसतं झालं राव, तुझं डिपॉझिट जप्त झालं. तू आमची काय नादी लागणार, तू आमची काय बराबरी करणार? तुझ्यात काय कुवत आहे, तुझ्यात काय हिंमत आहे? या प्रकारचे अश्लील गोष्टी करणं बंद कर. आणि ख्रिस्ती समाजाला जर वेठीस धरशील तर स्वर्गातला देव तुला उटक पटक करून टाकेल, कारण त्याच्याकडे न्याय आहे. त्या लोकांच्या नादी लागणं म्हणजे साधी गोष्ट नाही. जर आंधळ्याला डोळे आले तर डोळसांनी लक्षात ठेवायचं, डोळे जाऊ शकतात. ही सुवार्ता आहे. आणि आता सुधर, नाही तर जमीनदोस्त होऊन जाशील. देवाच्या नादी लागो लागू नको आणि ख्रिस्ती धर्मियांच्या विरोधात जाऊ नको. तुला हा माझा खूप चांगला सल्ला आहे, कारण याच्या अगोदर जेवढे आले तेवढे संपले, तुला संपायला वेळ लागणार नाही. आमेन.
प्रथमतः ज्या घटना महाराष्ट्रामध्ये घडत आहेत व ज्या भगिनीमुळं महाराष्ट्रामध्ये या घटना घडत आहेत, ती आमची भगिनी ऋतुजाताई राजगे हिच्या मृत्यूबद्दल माझा सर्व ख्रिस्ती समाज, माझी नॅशनल ख्रिश्चन काउन्सिल, आम्ही सगळेजण अगदी मनपूर्वक त्या बहिणीच्यासाठी तीव्र संवेदना व्यक्त करतो. त्या बहिणीचा मृत्यू हा आमच्यासाठी देखील दुःखद आहे. तिच्या जाण्यानं आम्हाला देखील तेवढंच दुःख झालं जितकं तिच्या कुटुंबाला झालेलं आहे. परंतु तिच्या मृत्यूचं भांडवल करून समाजामध्ये एका संविधानिक पदी बसलेला जो व्यक्ती आहे, त्याचं नाव यांनी घेतलंय आताच आमच्या बंधूंनी, त्या व्यक्तीने जे काही समाजाच्या विरुद्ध रा-, वातावरण तापवण्याचा प्रयत्न चालवलेला आहे त्याचा मी निषेध करतो. आणि निश्चितार्थाने ज्या हिंदू समाजाबरोबर आम्ही आतापर्यंत जवळजवळ ब्रिटिश गेल्यापासून तर आतापर्यंत एवढे वर्ष गुन्हेगोविंदाने नांदलो, राहिलो, राहतो, बंधुभावाने आम्ही एकमेकांच्या विषयी, अ, एकमेकांवर प्रेम करून आम्ही राहतो, त्या समाजाला हा भडकवण्याचा जो प्रयत्न ते करत आहेत तो निश्चितच निषेधार्ह आहे. आणि या बाबतीमध्ये मला तरी वाटतं की या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, अजितदादा पवार हे नक्कीच त्या मताशी सहमत नसणार आहेत. कारण अजूनही आमचा समाज त्यांच्या प्रतिक्रियांची वाट पाहतोय. आमची पूर्ण समाजाची जी मागणी आहे ती हीच आहे की आमच्या समाजाला इथून पुढच्या काळामध्ये संरक्षण देण्याचं काम या प्रशासनानं करावं.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.